ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वरळी कोळीवाडा भागामध्ये कचऱ्यापासून खतनिर्मितीच्या नियोजित प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला आहे. पालिकेच्या भूखंडावर G5 स्वयंसेवी संस्थेमार्फत कचऱ्यापासून खतनिर्मिती प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी काही मेट्रिक टन कचरा याच विभागातून गोळा करून त्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. मात्र या कचऱ्यामुळे तेथील रहिवाशांना दुर्गंधी आणि रोगराईचा सामना करावा लागणार आहे. म्हणून सर्व रहिवाशांचा या नियोजित प्रकल्पाला तीव्र विरोध आहे. चारही बाजूंनी लोकवस्ती आणि शाळेसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावर हा प्रकल्प होत असून त्याला स्थानिकांनी विरोध केलेला आहे. लेखी तक्रार करूनही त्याबाबत पालिकेकडून कोणतीही उत्तर देण्यात आलेलं नाहीये. उलट उपमहापौरांनी सुद्धा या प्रकल्पाला पाठिंबा दिलेला आहे. हा प्रकल्प रद्द झाला नाही तर आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोठावणार आहोत असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
वरळी गावातील एका शाळेचा भूखंड, आरक्षित खरं तर भूखंड असलेला हा भाग किंवा ही संपूर्ण जागा एका खाजगी संस्थेला पालिकेनं दिलेली आहे. अर्थात एक प्रकल्प करायचा या ठिकाणी, त्यासाठी जागा दिल्याचं म्हटलं जात आहे, पण स्थानिकांचा त्याला विरोध आहे. नेमका हा विरोध काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर विरोध पालिकेनेच एखाद्या संस्थेला जर जागा दिली असेल तर त्या ठिकाणी काही प्रकल्प होत असेल तर त्याला विरोध करण्याचं नेमकं कारण काय तुमचं?
खरं म्हणजे हा जो भूखंड आहे हा शाळेसाठी आरक्षित भूखंड आहे. DP प्लॅनमध्ये पण त्याची नोंद आहे. पण तरी पण इथे काय चाललंय की जो काही कोळीवाड्यातला कचरा आहे त्याचं इथे आणून वर्गीकरण केलं जाणार आहे. आणि ज्या संस्थेला दिलेलं आहे, G5A नावाची संस्था आहे, त्या संस्थेने असं सांगितलंय की आम्ही एक मशीन लावणार, त्याच्यात सगळा कचरा टाकणार आणि लगेच 24 तासाच्या कंपोस्ट खत बाहेर येणार आहे. आता कंपोस्ट खतची प्रोसिजर आम्ही तेवढं सुशिक्षित आहोत, आम्हाला माहिती आहे. आणि इथे जर कचऱ्याचं एवढं वर्गीकरण होणार असेल, फक्त 6000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे, तिथे सहाय्यक आयुक्तांनी सांगितलेलं आहे की 7 ते 8 हजार टन मेट्रिक टन कचरा एवढा इथे प्रोसेस होणार आहे, म्हणजे पूर्ण 57 एकर कोळीवाड्याचा. तर ह्या प्रकल्पाने स्थानिक रहिवासी जे आम्ही राहतोय, अवघ्या 2 फुटाच्या आतमध्ये आम्ही राहतोय ह्या प्लॉटला लागून, तर आम्हाला आरोग्याचा प्रश्न आहेच, रोगराई पसरणार आहेत, लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना सगळ्यांना त्रास होणारच आहे. आणि आम्ही जेव्हा सांगितलं की आम्हाला तुम्ही हा प्रकल्प करताय, आमचा कुठल्याही प्रकल्पाला विरोध नाही, पण काय माहितीये की एखादा प्रकल्प राबवताना काही परमिशन्स लागतात. आरोग्य खात्याचं परमिशन आहे का तुमच्याकडे, किंवा तुमच्याकडे MOEF म्हणजे minister of environmental and forest ह्याचं परमिशन आहे का? कारण CRZ मध्ये हा ऑलरेडी प्लॉट आहे, कोळीवाडा गावठाण आहे, या गावठाणामध्ये एखादा जर कचऱ्याचा प्रकल्प राबवायचा असेल तर मोएफची परमिशन लागतेच लागते. आम्हाला सहाय्यक आयुक्तांनी म्हणजे जे अभियंता आहेत घनकचरा विभागाचे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या सर्टिफिकेट नाहीत त्यांनी आम्हाला दाखवलेल्या. म्हणून शेवटी आता आम्ही ठरवलं आहे, आम्ही रहिवासी सगळे संतप्त झालेले आहेत. आम्हाला स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार ह्यांनी कुठलेही उत्तर दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्ही आता कोर्टाची पायरी चढणार.
विरोधाचं नेमकं कारण काय? कारण एखाद्या शासकीय
नेमकं कारण असं आहे की हे एक खत बनवण्याचा प्रोजेक्ट ही लोक बोलत आहेत, पण इकडे तुम्ही जर सराउंडिंग बघाल, सभोवतालचा जर परिसर बघाल, ते सगळे दाटीवाटीची वस्ती आहे. इव्हन तिकडे आम्हाला कुठच्याही प्रकारचं व्हेंटिलेशन किंवा कुठच्याही प्रकारचं इकडे सगळे जे लहान मुलं वगैरे आहेत, वृद्ध वयस्कर आहेत, ते सगळ्यांना आरोग्याचा त्यामुळे त्रास होऊ शकतो. ही आमची मुख्य तिकडे तक्रार आहे की ह्याचा जर कंपोस्ट आणि ह्या मुख्य म्हणजे हा जेव्हा त्या लोकांनी प्रोजेक्ट आणला इकडे, तेव्हा स्थानिक कोणत्याही विभागीय रहिवाशांचा त्या लोकांनी मिटिंग घेतली नाही किंवा त्यांना विश्वासात घेतलं नाही किंवा त्याचे काही परिणाम होतील आणि त्याची प्रोसेस कशी आहे ते काही आम्हाला याबद्दल माहिती दिली नाही. आता इकडे जर तुम्ही बघितलं, तुम्ही रेकॉर्डिंगही करून घ्या की इकडे आजूबाजूला सगळी दाटीवाटीची वस्ती आहे आणि ह्या याच्यामध्ये जर तुम्ही जर समजा कंपोस्ट खत करणार, त्यापासून जे जसं वायू तयार होतील किंवा काही प्रकारचे जर तिकडे मच्छर किंवा डास किंवा काही दुसरं जर तयार झालं, त्याचा त्रास हा इकडे आजूबाजूच्या परिसरात लोकांना होईल. तोच आम्हाला मुख्य आरोग्याविषयी प्रश्न आहे आणि तीच आमची मुख्य तक्रार आहे.
खरं तर या संपूर्ण प्रकल्पावरती कोणाचा विरोध नाही आहे, पण त्या प्रकल्पामुळे जर कोणाला त्रास होणार असेल वा इथे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना त्रास होणार असेल तर तो व्हायला नको आहे. त्यामुळे खाजगी कंपनीला किंवा एखाद्या खाजगी संस्थेला जागा देताना पालिकेनं आजूबाजूच्या रहिवाशांना देखील विचारायला हवं, नाहीतर जर कोणत्याही प्रकारचा यावर निर्णय झाला नाही तर आम्ही कोर्टात जाऊ अशा प्रकारचं या सगळ्या लोकांचं म्हणणं देखील आहे. कॅमेरा पर्सन प्रेम म्हात्रेंसह सुमित सावंत, tv9 Marathi, Mumbai.